ड्रायव्हर साहेब आवरा लवकर, रात्रीचे साडेदहा वाजलेत, पहाटे अजून साडेचारला निघायचे. काय बघताय माझ्याकडे? पुसा पुसा गाडी. हाय, गुड Morning. आम्ही निघालो आहोत Sunrise बघायला सिंहगडावर. आता वाजले आहेत पहाटेचे पावणे पाच आणि हे अंतर आहे आमच्या घरापासून बेचाळीस किलोमीटरचं. आम्ही फर्स्ट टाइमच एवढ्या लवकर Sunrise बघायला जात आहे. रोज असंच असतं की आपण जागे व्हायच्या आत सूर्य उगवलेला असतो, म्हणून ठरवलं की सूर्य उगवायच्या अगोदर आपण सूर्याला सरप्राईज द्यायला जायचं आणि सूर्य आपल्याकडे येण्या अगोदर आपण सूर्याकडे जायचं. आम्ही आता पोहोचलो सिंहगडावरती आणि आता वाजले सकाळचे सहा. सकाळी ट्रॅफिक नसल्यामुळे आम्ही लवकर पोहोचलो. गाडीतून उतरताच अबोबो काय ती थंडी, काय तो वारा, आम्ही तर इमॅजिनच केलं नव्हतं की एवढी थंडी असेल. आणि माझे दोन्ही दात एकमेकांना बोलू लागले, कुडकुड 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 कुडकुड. आणि तेवढ्यात आम्हाला एक आवाज आला.
चाय ले लो, चाय चाय, गरम चाय, चाय पी लो ठंडी भगाओ, चाय पी लो ठंडी भगाओ.
त्यांना म्हणलं थांबा जरा, आम्ही थोड्या वेळाने चहा पितो, कारण की मी चहाला टाळाटाळ करत होते. मला चहा प्यायचा नव्हता, पण ते सारखंच काका या चहा प्या, या चहा प्या असंच म्हणत होते. मी आता डाएटवर आहे, मला चहा नाही प्यायचा, पण मी चहा पिला. मला हे करायचं नव्हतं तरी मी चहा पिला. मी का पिला? मला एवढं गिल्ट होतंय ना की पूजा तुला चहा प्यायचा नव्हता तर तू का पिलीस? पण थंडीच एवढी होती की काय करणार, आम्ही चहा पिला. त्या काकांच्या म्हणण्याप्रमाणे चाय पिलो थंडी बघाव असंच काहीतरी झालं. मग सूर्योदय होईपर्यंत आम्ही थोडंसं फोटोशूट केलं. अजून सूर्य उगवलाच नव्हता, कारण हवामान खात्याने सांगितलं होतं पुण्यामध्ये तीन दिवस पाऊस आहे आणि ढगाळ वातावरण राहील, त्यामुळे सूर्य सात वाजता उगवेल. तर हळूहळू Sunrise होतोय. जे बघायला आम्ही आलो होतो ते बघून आमचे डोळे तृप्त झाले. हे छानच दृश्य होतं. मस्त हळूहळू हळू असं Sunrise वरती आला आणि उजेड होत गेला. आम्ही आलो तेव्हा खूपच अंधार होता. एवढं प्रसन्न हवा आणि सूर्योदय. तुम्हालाही असं दृश्य बघायचं असेल तर झोपेची कुर्बानी देऊन असंच साडेचारला उठून लवकर यावं लागेल. हा बघा अद्भुत नजारा आणि हवेचा आवाज ऐका तुम्ही. उगवत्या सूर्याला नमस्कार करून आम्ही निघालोत आमच्या पुढच्या वाटचालीला, म्हणजेच Trekkingला. पुढे आपण अनुभवणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि सुभेदार तानाजी मालुसरे यांनी गाजवलेले काही पराक्रम.
चल ना बाबू पटपट. आम्हाला वाटलं होतं की आम्हीच एवढ्या लवकर उठून आलो आहोत, पण ही गर्दी बघा. असो, खूप दिवस चाललं होतं की Sinhagad बघायचे. आमच्या कॅमेरामॅनने तर खूप वेळा बघितला, पण मी गेले नव्हते. म्हणतात ना, कुठल्याही गोष्टीसाठी योग पाहिजे, तसंच आज याचा योग जुळून आला. Trekking करत करत कॅमेरामॅन म्हणला, चल एक सेल्फी व्हिडिओ काढू. सगळे तर तुमचेच व्हिडिओ असतात, मला कोण व्हिडिओत घेत नाही. म्हणलं चल बाबा मग काढूया व्हिडिओ. कॅमेऱ्यासमोर पहिल्यांदा आलेले कॅमेरामॅन कॅमेऱ्यातच बघत होते, पुढे काही बघतच नव्हते. तर आम्ही आता आलो आहोत नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीस्थळावर. आम्ही इथे बाहेर बूट काढले आणि आत एंट्री केली.
हे मावळ आम्ही वादळ आम्ही, हर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्ताची जात आमची, हर भ्या कुणाला धावतो रे. प्रीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रे खायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रे तयाच, जिकत नाही जवर तवर झुंजत रायाच, तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुंजत रे. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषा र, हा मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषा र, मराठी मातीची योज आहे आशा र, दुश्मनाला धाक दे शिवरायाचं नाव र, दुश्मनाला धाक दे शिवरायाचं नाव र. ए शंभू शंकराचं नव राजगड रावर, शिवराज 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 राजर, शिवराज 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 राजर.
एवढं सुंदर गाणं ऐकत ऐकत आता आपण तानाजी कड्यापर्यंत पोहोचलो आहोत.
कुठे? हा
पप्पा ये ना, दगड टाकायचं.
दगड टाकायचं नसतो,
नाही, दगड टाकायचं. बाबा, मला दगड टाकायचं.
दगड टाकायचं आहे. बरं
हा.
आई दे का दगड तो छोटासा.
ए पूजा.
हा पूजा
हे घे, हे घे.
धर.
Thank you.
हो
परत एकदा.
झाले झाले, संपले दगड.
दगडच नाही तिथे.
हे घे. चला
परत नाही आहे कुठं तरी असेल.
नाही चला.
एवढं सुंदर दृश्य बघत बघत आमचं लक्ष पोटाकडे गेलं. मग पोट म्हणत होतं मला काहीतरी खायला द्या. मग आम्ही विचार केला की काय खायचं. भजी होती गरम गरम आणि मस्त असा भज्यांचा वास येत होता. आणि थालीपीठ आणि दही असं त्यांनी सांगितलं होतं.
आणि विरासला करक करक डेकर येत होत.
मग मग आम्ही तीन प्लेट भजी घेतली. भजी खूप सुंदर आणि छान होती, छान लागत होती खायला. पण काय करणार, खायची नव्हती पण खाल्ली. मला खायची नव्हती भजी. पूजा तू कंट्रोल का नाही केलं, तू का भजी खाल्ली? मला खूप गिल्टी वाटते.
स्ट्रॉबेरी.
आ हा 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 गरम गरम भज्याचा आस्वाद.
भजी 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 भजी.
गरम आहेत का का?
मस्त एक फोटो काढा.
फोटो काढायचा का? काढा.
ए, त्यांनी काहीच नाही आणली चटणी बिटणी. आणायला लावू, थांब.
हम्म, हम्म.
किती फास्ट. मला पण खायचंय, मला पण खायचंय.
हा
सगळ्या डाएटची वाट.
चिड्ड्यात.
थांब, याला जाऊ, थांब. हम्म.
दुसरं काही नाही आणलं आपण खायला.
हम्म.
ते ते देते ते ते कसं मोठंच घेत आहे कोणाच्या पण हातामधलं.
देऊन टाक, देऊन टाक, तो घेतो हळू. असं हे नाही, हातात नाही ठेवायचं, असं असं ठेवलं की.
घाबर नाही आवडत त्याला स्ट्रॉबेरी, नाही आवडत,
हा स्ट्रॉबेरी नाही आवडत त्याला.
स्ट्रॉबेरी नाही आवडत, बिस्किट आवडते.
हा त्यांना माहिती आहे त्याची टेस्ट.
हा बसू का मी पण?
ले नाही
निघालो आता, बाय.
नाही, आम्ही निघालो.
सिंहगडाला बाय करून आम्ही उतरलो आता पायथ्याशी. आणि भजी कुठल्या कोपऱ्यात बसली होती माहीत नाही पोटाच्या.
चल पुढे.
पायथ्याला उतरल्यानंतर तोफखाना असलेलं एक मिसळ पॉईंट दिसलं आणि तिथे होती अनलिमिटेड, ऐंशी रुपयात अनलिमिटेड मिसळ.
हा उभं राहा.
येस, डन, काढला. हा तो.
आम्ही वाट बघत होतो मिसळ कधी येईल आणि आम्ही तिच्यावर असं ताव मारणार होतो, कारण की भूक खूप लागली होती. आणि मिसळ आली, गरमागरम मिसळ. पोटाला म्हणलं आजचा एकच दिवस, परत माझा डाएट आहे. मिसळ खाल्ल्यानंतर आम्ही आलो खडकवासल्या धरणाजवळ, पण तिथे सिक्युरिटी गार्ड असल्यामुळे पाण्यात जाऊ नाही दिलं. आम्ही वरूनच दृश्य बघितलं आणि हा होता आजचा माझा दिवस. ब्लॉग आवडल्यास लाईक कमेंट करून नक्कीच सांगा. Thank you.